नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे सी एस सी मराठी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आर टी पंचवीस टक्के ॲडमिशन जे आहे दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठीचं ॲडमिशन जे आहे ते जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू झालं होतं. तर आपण असे गृहीत धरूया की आर टी पंचवीस टक्के ॲडमिशन दोन हजार सव्वीस सत्तावीसचे ॲडमिशन जे आहे ते जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू होतील. पण त्यापूर्वी आपल्याला आर टी ईच्या पोर्टलवरती कोणकोणत्या शाळा ज्या आहेत आपल्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये, तर जेणेकरून आपण त्या शाळेमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तयारी करू शकू. तर आपल्याला इच्छुक असणारी शाळा त्या पोर्टलवरती आहे की नाही हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण आर टी ईच्या मेन वेबसाईटवरती आलेलो आहे. होमपेजवरती आल्यानंतर आपल्यासमोर असे भरपूर सारे ऑप्शन दिसतील. तर आपल्याला शाळा बघण्यासाठी इथे एक ऑप्शन आहे, list of school along with approve fee, यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला स्टेट म्हणजेच महाराष्ट्र राज्य ऑलरेडी सिलेक्ट झालेलं असेल. आता त्यानंतर इथे डिस्ट्रिक्ट म्हणजेच तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा इथून सिलेक्ट करायचा आहे. आपण इथे अहिल्यानगर हा जिल्हा सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला सर्चमध्ये दोन ऑप्शन आहेत, बाय ब्लॉक आणि बाय नेम. तर इथे आपल्याला बाय ब्लॉकवरती राहू द्यायचं आहे. त्यानंतर ब्लॉक किंवा तालुका निवडा असं विचारेल. तर आता आपण कर्जत या ब्लॉकसाठी आर टी ईसाठी किती शाळा आहेत हे आपण पाहणार आहे. तर इथे आर टी ई कोटामध्ये आपल्याला ऑल आणि आर टी ई दोन ऑप्शन दिसतील. तर आपल्याला आर टी ईवरती सिलेक्ट ठेवायचं आहे. अकॅडमिक इयर म्हणजेच आपण मागच्या वर्षीचा डेटा नुसार बघणार आहे की दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी या शाळा पात्र असू शकतील. तर आपण यावरती एकदा सर्चवर क्लिक करूया. सर्चवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर टोटल अठरा शाळा ज्या आहेत त्या इथे कर्जत या ब्लॉकसाठी आहेत. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, सगळ्यात पहिली शाळा आहे Army Cadet Military Pattern Public School Jyotibawadi. त्यानंतर दुसरी जी शाळा आहे छत्रपती पब्लिक स्कूल कुलधरण. त्यानंतर तिसरी शाळा आहे dynamic English school Karjat, dynamic English school Rashin. त्यानंतर पाचवी आहे इंग्लिश मीडियम स्कूल कोंबल कोंबाली. त्यानंतर सहावी जी शाळा आहे इंदिरा मेमोरियल इंग्लिश स्कूल. त्यानंतर सातवी शाळा आहे कोटा मेंटोरस. त्यानंतर आठवी शाळा जी आहे महात्मा गांधी प्राथमिक विद्यालय कर्जत. नववी शाळा आहे न्यू डायमंड इंग्लिश स्कूल. त्यानंतर दहावी शाळा आहे न्यू इंग्लिश स्कूल भांबोरा. त्यानंतर अकरावी शाळा आहे न्यू इंग्लिश स्कूल सिद्धटेक बेर्डी. बारावी शाळा आहे न्यू गुरुकुल इंग्लिश स्कूल कर्जत. त्यानंतर तेरावी शाळा आहे नूतन मराठी प्री प्रायमरी अँड प्रायमरी विद्यालय. आणि चौदावी शाळा आहे प्राथमिक शाळा राशीन.
पंधरावी शाळा आहे समर्थ प्राथमिक विद्या मंदिर कर्जत. त्यानंतर सोळावी शाळा आहे शारदा शरदचंद्र पवार इंटरनॅशनल स्कूल. त्यानंतर सतरावी शाळा आहे श्री अंबलिका इंग्लिश मीडियम स्कूल. त्यानंतर अठरावी शाळा आहे स्वानंद प्रायव्हेर स्वानंद प्रायमरी विद्यालय. तर अशा प्रकारे तुमच्या अठरा ज्या शाळा आहेत ते इथे टोटल दिसत आहेत. तर यापैकी जर तुम्हाला तुमच्या पाल्याचं ॲडमिशन करून घ्यायचं असेल तर या सर्व अठरा ज्या शाळा आहेत त्या अहिल्यानगरमधील कर्जत या ब्लॉकसाठी आहेत. जर तुम्ही इच्छुक असाल तर दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी नक्कीच तुमच्या पाल्याचं ॲडमिशन या शाळांमध्ये करू शकता, तेही एकदम मोफत. फक्त तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि यासाठी फॉर्म भरण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात, काय काय डॉक्युमेंट लागतात, त्यानंतर वयाची पात्रता काय असते, यावरती सविस्तर व्हिडिओ मी बनवलेले आहेत. ते तुम्ही पाहिले नसतील तर ते जाऊन तुम्ही पहा, त्याच्यातून तुम्हाला भरपूर सारी माहिती मिळेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.